नमस्कार, मी PRASHANT AHIRE. आता आजचा आपला जो विषय आहे, विशेष म्हणजे पावसाळा ऋतू म्हणजे एकंदरीत मान्सून आगमन हे झालेलं आहे आणि ह्यावर्षीचा जो उन्हाळा होता त्याच्यामध्ये अतिशय उष्णतेची लाट सर्व महाराष्ट्रभर, भारतभर पसरलेली होती. कारण ग्लोबल वॉर्मिंग नक्की टेम्परेचर वाढण्यामागचे काय कारणं आहेत, त्याच्यात अनेक कारणं तर आहेतच, परंतु त्याच्यामध्ये मूळ कारण जे आहे वृक्षांनी आच्छादलेला प्रदेश, म्हणजे एकंदरीत आपण वनाच्छादित प्रदेश म्हणजे फॉरेस्ट कव्हर एरिया व ट्री कव्हर एरिया या दोघांचंही प्रमाण जास्तीत जास्त कमी होत चाललेलं आहे. याच्यामागे लोकसंख्या वाढीचे देखील फार मोठे कारण आहे. असो, कारण की प्रत्येकाला पायाभूत सुखसुविधा लागत आहेत. पायाभूत सुखसुविधांमध्ये या ठिकाणी दळणवळण मार्ग बनवताना असेल किंवा जास्तीत जास्त शहरीकरण होत चाललेलं आहे, त्याच्यामुळे वृक्षांनी आच्छादलेला प्रदेश हा फार कमी होत चाललेला आहे. परंतु असे म्हणून चालणार नाही, कारण की खूप सारी पडीक जमीन आहे आणि काही गावांना खूप मोठं फॉरेस्ट कव्हर एरिया देखील लाभलेला आहे. त्यातच फॉरेस्ट कव्हर एरिया ज्या गावांना लाभलेला आहे ते गावं अगदी नशीबवान आहेत. म्हणून त्यांनी जास्तीत जास्त फॉरेस्टच्या मदतीने, वन खात्याच्या मदतीने फक्त वृक्षांची लागवड जरी करून घेतली आणि त्यानंतर प्रत्येक सीड जे असतात त्याचा एक सीड बॉल जर तयार केला आणि जिथे जिथे सीड बॉल योग्य असा अनुकूल जे ठिकाण आहे फॉरेस्ट वनरक्षकांच्या मदतीने किंवा तिथे असलेले RFO असतील त्यांच्या मदतीने, त्यांच्या मार्गदर्शनाने जर ठिकठिकाणी जर असे सीड बॉल जर टाकले, कारण आता मान्सूनचे आगमन झाल्यामुळे त्या ठिकाणी तिथे चांगल्यापैकी ते रोपटं तयार होईल आणि त्याचं उद्याचं वृक्ष तयार होईल. त्याच्यामुळे सॉईल इरोजन कमी होईल, नदी नाले उथळ बनणार नाही, भूजल पातळी वाढेल, पूर समस्या कमी होईल. म्हणून गावकऱ्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी समग्र पद्धतीने हा शाश्वत विकास व्हावा म्हणून सगळ्यांनी मिळून जर जंगलाचं कन्झर्वेशन केलं, संवर्धन केलं आणि याच्यामध्ये राजकारण हा विषय न आणता एक आपल्या भविष्याच्या पिढीचं भविष्य बघून जर काम केलं तर नक्कीच फायदा होईल. तर सगळ्यांनी मिळून हे काम हाती घ्यावं हीच माझी इच्छा आहे. आपली सगळ्यांची इच्छा हीच असावी. इथेच थांबतो. धन्यवाद मित्रांनो.